राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी समोर. दिल्लीत राष्ट्रवादीची बैठक, मंत्रिपदासाठी 10 नावांवर चर्चा, यादीही आली समोर. महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार? निवडणुकीचा निकाल आल्यापासून सुरू असलेला हा सस्पेन्स 4 डिसेंबरला संपणार आहे. बुधवारी भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेत सकाळी 10 वाजता ही बैठक होणार आहे. मंत्रिमंडळ शपथविधीपूर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय स्थिती असेल यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसमधील मंत्र्यांचा संभाव्य नावांवर चर्चा झाली आहे. पक्षाच्या वाट्याला 10 ते 12 मंत्रिपद मिळावीत ही प्रमुख मागणी करण्यात आली. त्यात सुरुवातीला पहिल्या वेळी 7 ते 8 मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे, अशी माहिती समोर आली आहे. त्या मंत्र्यांमध्ये कोण कोण असावं यावर बैठकीत चर्चा सुरू असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले. तर संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस संभाव्य मंत्री अजित पवार, आदिती तटकरे, छगन भुजबळ, दत्ता भरणे, धनंजय मुंडे, अनिल भाईदास पाटील, नरहरी झिरवळ, संजय बनसोडे, इंद्रनील नाईक, मकरंद पाटील या नावांचा समावेश आहे.